मुलीने सांगितले मला असं, पप्पा असं असं आजीला असं करते म्हणून ते मुलीने सांगितले.
काल 11:30-12च्या सुमारास पोलीस पाटलांनी कळवले की बाबा एका लहान मुलीला मयत झालेली आहे आणि तिला खड्ड्यामध्ये पुरलेलं आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथं गेलो. विचारपूस केली तर पुरण्याची असा संशय वाटला की बाबा इथं पुरलेले आहे असं तो म्हटला. म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. काल संध्याकाळी मुलीची बॉडी मिळाल्यानंतर अकस्मात मयत दाखल केलेला आहे. अकस्मात दाखल करून PMसाठी काल दिलं होतं. आज PM झालेला आहे. आता PM report प्राप्त झाल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर PM report आला. PM report आल्यानंतर आम्ही सगळ्यांकडेच तपास करत आहोत. सगळ्यांकडे तपास करून PM report काय येतोय त्याच्या अनुषंगाने पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ते मुली आई माझ्या मुलीने ते आईसोबत संबंधित होते, ते माझं सासूचं नवऱ्याचं संबंधित होते. ते बघितले मुलीनी. मुलीने बघितल्यावर मुलीला मारले नवऱ्याने, मारले, मारले, गळे दाबले, हाताने दात द्यायचं, पायाने लात द्यायचं, मग मला पण मारायचं, गळा दाबायचं, लाकडाने हाणायचं, विट्याने हाणायचं, पायाने लात द्यायचं, धमकी द्यायचं, असं काही कुणाला सांगू नये, सांगू नको म्हणून गळ्या दाबायचं, मारायचं, कुणाला पण सांगू नको म्हणायचं. मग असं झाल्यावर मी कुणाला पण सांगितलं नाही. परत एकदा परत मारा लागले, परत मला पण 4 वेळा मारले. मग मुली परत असं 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 झाले म्हणून मुलीने परत झाले म्हणून पोरीनेच सांगितले आईसोबत ते नवरा आहे म्हणून, ते माझं सासूसोबत ते मुलीने सांगितल्यावर मुलीला नवरा मारले. त्याला माझ्या मुलीला न्याय पाहिजे तुम्हाला.